आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
काळानुरूप अत्याधुनिक तंत्रज्ञानाबरोबर सोयीसुविधांसह सातत्याने स्त्रीरोग, प्रसूती, वंध्यत्व चिकित्सा व संशोधन क्षेत्रामध्ये कोल्हापुरातील डॉक्टर सतीश पत्की यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर केलेले काम कौतुकास्पद आहे. भविष्यात डॉक्टर सतीश पत्की यांनी संशोधनामध्ये काम वाढवावे, असे प्रतिपादन पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. आज त्यांनी डॉक्टर सतीश पत्की यांच्या हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांनी डॉक्टर पत्की यांच्या हॉस्पिटलमधील OPD कक्ष व आंतररुग्ण विभागाची पाहणी केली. ते म्हणाले की, पत्की हॉस्पिटल हे कोल्हापुरातील नावाजलेले हॉस्पिटल आहे. मी राज्याचा आरोग्यमंत्री असल्याने या हॉस्पिटलला भेट देणे मला गरजेचे होते. डॉक्टर पत्की यांचे गेल्या अनेक वर्षापासूनचे वैद्यकीय क्षेत्रात केलेले काम कौतुकास्पद आहे. त्या काळात डॉक्टर सतीश पत्की यांनी सुरू केलेली टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू करण्याची आणि त्यावर संशोधन करण्याची त्यांची जी काही चिकाटी आहे, हे सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. येणाऱ्या काळात कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर पत्की यांचे असणारे नाव, त्या नावाबरोबर असणारी संशोधनाची जोड कौतुकास्पद आहे. येणाऱ्या काळात वैद्यकीय क्षेत्रात सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये कोल्हापूरचे नाव उंचवायचे असेल तर डॉक्टर पत्की यांनी काम केले पाहिजे. संशोधनामध्ये डॉक्टर पत्की यांनी वैद्यकीय क्षेत्रातील काम वाढवावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर सतीश पत्की म्हणाले की, प्रकाश आबिटकर यांच्यासारख्या कर्तृत्ववान माणसाची भेट व्हावी, त्यांचा परिचय व्हावा, हा या भेटीमागचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. 38 वर्ष मी कोल्हापूरमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये सेवा करत आहे. प्रकाश आबिटकर यांच्या जिल्हा परिषदेच्या सुरुवातीपासूनचे कार्य मी पाहत आलो आहे. गारगोटी व त्या परिसरातील जे पेशंट आपल्याकडे येतात, त्यातल्या त्यात सामान्य गरीब पेशंट असू देत, त्या प्रत्येकालाच प्रकाश आबिटकर म्हणजे घरचे असल्यासारखे प्रत्येकजण ओळख करून देतो. म्हणजे किती सामान्य माणसामध्ये त्यांची नाळ जुळली आहे, त्याची प्रचिती मला अनेक वर्षापासून येत असल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी स्त्रीरोग, प्रसूती व वंध्यत्व क्षेत्रामध्ये राष्ट्रीय स्तरावर पत्की हॉस्पिटल अग्रेसर असल्याचे त्यांनी सांगितले. बाह्यरुग्ण विभागामध्ये वर्षाला हजारो रुग्णांची तपासणी केली जात असल्याचे सांगितले. कोल्हापूर व दक्षिण Maharashtra मधील पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीचा जन्म 1996 साली झाला असल्याचे सांगितले. आधुनिक वंध्यत्व उपचाराद्वारे आतापर्यंत हजारो बालकांचा जन्म झाला. तीन पिढ्यांवर उपचार करणारे पत्की हॉस्पिटल असल्याचे सांगितले.
यावेळी डॉक्टर संदीप पाटील, ज्येष्ठ पत्रकार अनिल पाटील, सामाजिक कार्यकर्ते Padmakar Kapse, doctor Ujjwala Patki, doctor Shweta Patki, doctor Suhruday Patki, doctor AB Patil आदी उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर संदीप पाटील यांनी केले. आभार सामाजिक कार्यकर्ते पद्माकर कापसे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
लोकांनी विचारलं की आज काय तुमचा उद्घाटनाचा काय कार्यक्रम आहे का, पालकमंत्र्यांना बोलवलं आहे. तर मी त्यांना सांगितलं कुठलंही उद्घाटन आज नाही आहे, पण ह्या निमित्ताने एका मोठ्या कर्तृत्ववान माणसाची आम्हाला भेट व्हावी, त्यांचा परिचय व्हावा, हा फक्त उद्देश आहे, कुठलंही उद्घाटन नाही. आता खरं सांगायचं तर गेली 38 वर्ष आबिटकर सर आम्ही कोल्हापूरमध्ये आहे आणि आपला अगदी जिल्हा परिषदेच्या सुरुवातीपासूनचे जे कार्य आहे ते मी बघत आलेलो आहे. आणि मला एक वेगळी गोष्ट यांच्या बाबतीत अशी जाणवली आहे की गारगोटी किंवा त्या परिसरातले जे पेशंट येतात आमच्याकडे, त्यातला अगदी सामान्य पेशंट असू दे, गरीब पेशंट असू दे किंवा अगदी ॲफ्लुएंट क्लासचा पेशंट असू दे, त्या प्रत्येकाला आबिटकर सर म्हणजे घरचे असंच प्रत्येकजण ओळख करून देतोय. म्हणजे किती सामान्य माणसांपर्यंत त्यांची नाळ जुळली आहे ह्याची प्रचिती मला गेली अनेक वर्षे येते आहे आणि खरोखरी त्याचं मला खूप मनापासून ॲप्रिसिएशन आहे. इवन आत्तासुद्धा गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा मी काही बातम्या त्यांच्याविषयी वाचल्या की शेतकऱ्यांना काही एक ट्रेनिंग द्यायचं होतं, तर त्यानिमित्तानं शेतकऱ्यांना विमान प्रवास घडवून आणायचं सुद्धा प्रोजेक्ट त्यांनी घेतला आणि कोल्हापूरचे सामान्य शेतकरी तिथे जाऊन आले. आणखी एक मागच्या आठवड्यातली दुसरी एक मी बातमी सरांच्या विषयी अशी ऐकली की जे दूध संकलन करणारे जे शेतकरी असतात त्यांना किती काम करावं लागतं, गोठ्यामध्ये कुठपर्यंत काम करायला लागतं, त्याचे अगदी इत्यंभूत माहिती सरांनी एका भाषणात सांगितलेली आहे. म्हणजे अगदी ग्रास रूट लेवलला किती काम करावं लागतं आणि काय ह्याचं जाण असलेला हा नेता आपल्याला पालकमंत्री म्हणून लाभला, हे आपलं खरोखरी भाग्य असं मी म्हणेन. आता आजच्या ह्या कार्यक्रमात मी फार वेळ घेणार नाही, सरांना पुढे जायचं आहे मला माहिती आहे. तर थोडक्यात आमच्या हॉस्पिटलचा परिचय मी अगदी थोड्या वेळात करून देतो. 1987 साली आमच्या हॉस्पिटलची स्थापना झाली आणि आजपर्यंत स्त्रीरोग, प्रसूती, वंध्यत्व चिकित्सा आणि संशोधन प्रयोगशाळा अशा पद्धतीने ही आमची वाटचाल सुरू आहे. साधारणपणे वर्षाला बाह्यरुग्ण विभागामध्ये 35,000 रुग्णांची तपासणी आमच्याकडे होते आणि विविध प्रकारच्या OPDs, स्त्रीरोग असू दे, प्रसूती असू दे, वंध्यत्व चिकित्सा असू दे, अशा OPDs असतात. आणि खरं सांगायचं तर उपकरणं आणि वास्तू ह्याच्यापेक्षा मॅन बिहाइंड the instrument आणि माणुसकीचा टच हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, ही आम्हाला आता गेल्या 35-38 वर्षात जाणवून आलेली आहे.
काळाप्रमाणे डिजिटल समुपदेशन सुद्धा इथं केलं जातं. विविध प्रकारची 4 operations theatre, modular operations theatre इथं आहे आणि गरोदर स्त्रियांना मार्गदर्शन असो किंवा वंध्यत्वाच्या पेशंटना मार्गदर्शन असो, याच्यासाठी वेगवेगळे प्रकारचे 8 स्त्रीरोग तज्ज्ञ, 5 काउन्सिलर अशी आमची विविध प्रकारची टीम OPD करता सतत कार्यरत असते. वंध्यत्व खरं सांगायचं तर IVF हे आता फार सगळ्या ठिकाणी बघायला मिळायला लागलं, पण आम्ही जेव्हा सुरुवात केली होती 1990च्या दशकामध्ये तेव्हा ते एक प्रकारचं संशोधन होतं आणि त्या संशोधनातनं आम्ही एक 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 केसेस करत गेलो आणि आज आता त्याचं अगदी ते सायन्स एस्टॅब्लिश झालं. जेव्हा आम्ही सुरुवात केली होती तेव्हा ते संशोधन म्हणून ओळखलं जायचं, पण आता मात्र ते सायन्स म्हणून एस्टॅब्लिश झालं आणि ट्रीटमेंट म्हणून एस्टॅब्लिश झालेली आहे. आणि त्यामुळं ह्या गेल्या अनेक वर्षात आतापर्यंत 1 लाखांपेक्षा अधिक शस्त्रक्रिया आणि 35,000पेक्षाही अधिक प्रसूती आमच्याकडं झालेल्या आहेत. आणि काही महत्त्वाचे माइलस्टोन्स मी अगदी 5 मिनिटात सांगेन की कोल्हापूरमध्ये ज्या वेळेला हे IVFमधलं काहीच लोकांना माहिती नव्हतं, बेसिक ट्रीटमेंट असायची त्या काळात, त्यावेळेला शास्त्र पण एवढं प्रगत नव्हतं, तर त्यावेळेला हे IVFची गरज आहे आणि पुढंही लागणार पेशंटना गरज ही ओळखून आम्ही ते संशोधन त्यावेळेला सुरू केलं. खूप कठीण होती परिस्थिती, त्यावेळेला इंटरनेटची फॅसिलिटी नसायची, मोबाईल फोन नव्हते, रिपोर्टसुद्धा घ्यायचे तर पेशंटचं ब्लड घेऊन माणूस मुंबईला जायचा, कुरिअरनी स्वतः जायचा आणि तिथनं रिपोर्ट आम्ही घ्यायचो. अशा परिस्थितीत आम्ही ते काम करत होतो. सुरुवातीला काही प्राणी आम्ही म्हणजे मांस जे असतात ते पुण्यावरनं आणून त्याच्यावर एक्सपेरिमेंट करून एक वर्षभर आम्ही ही प्रॅक्टिस सांभाळून ते करत होतो. आणि त्याच्यानंतर सर आम्ही हे IVFच्या टेक्नॉलॉजीमध्ये सुरुवात केली आणि आपल्या कोल्हापूरची आणि दक्षिण Maharashtra तल्या पहिल्या IVF बेबीचा जन्म 96 साली आमच्या हॉस्पिटलमध्ये झाला त्यावेळेला. त्याच्यानंतर 1997 साली मगाशी संदीप सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एक रशियातली पेशंट होती की जिनं 18 वेळेला प्रयत्न IVFचे युरोप आणि रशियामध्ये केले होते आणि दरवेळेला अपयशच आलं होतं. पण केवळ योगायोग म्हणून कोल्हापूरचा रेफरन्स मिळाला आणि ते कोल्हापूरला आले. आणि त्यावेळेला आम्ही हा प्रयत्न त्यांच्यावर 19वा केला आणि 19व्या त्यांच्या इथल्या पहिल्याच प्रयत्नामध्ये त्याला यश आलं आणि त्याला मुलगी झाली. त्या मुलीचं नाव पण त्यांनी देविका ठेवलं, कोल्हापूरची देवी, त्यामुळे त्या मुलीचं नाव देविका त्यांनी ठेवलं. आणि ती एक घटना लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये <clears throat> मिलेनियममधली घटना म्हणजे सहस्त्रकातली घटना अशी नोंद झाली आहे. 18 प्रयत्नानंतर 19व्या प्रयत्नात आलेलं यश आणि अजूनही ते रेकॉर्ड ब्रेक झालेलं नाही आहे. त्या मुलीचा फॉलोअप आम्ही ठेवला आहे आणि सगळ्याच आमच्याकडे झालेल्या IVF babies असू दे, रेग्युलर बेबीज असू दे, सगळ्यांचा फॉलोअप आम्ही ठेवला आहे. ती मुलगी गेल्याच वर्षी इथं आली होती आणि तिच्या हस्ते आम्ही एक लॅबोरेटरीतलं एक इक्विपमेंट होतं, तिचं उद्घाटन आम्ही तिच्या हस्ते त्यावेळेला केलेलं होतं. आता तिचं लग्न झालं आहे आणि ती आपल्या प्रसूतीसाठी इथंच कोल्हापूरलाच येणार आहे अशी तिने इच्छा व्यक्त केली.
उपस्थित असणारे सर्व स्टाफ, सर्व मान्यवर, खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडे यायचा उद्देश एवढाच आहे. राज्याचा आरोग्यमंत्री म्हणून मी काम करतोय. हे काम करत असताना सुद्धा जे जे चांगलं आहे ते सुद्धा बघितलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि असंच एक चांगलं हॉस्पिटल की ज्याला मी भेट देणं गरजेचं आहे असं मला वाटलं, म्हणून मी आलेला आरोग्यमंत्री म्हणून ओळखलं जातो. कारण वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं आपलं काम आहे ते अनेक वर्ष आम्ही बघतोय, ऐकतोय आणि तुमच्याविषयीच्या प्रतिक्रिया लोकांच्यामधून आम्ही सगळेजण बघत असतोय. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आत्ता जे काय आपण माहिती सांगितली ती आणखीन महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीची ज्या पद्धतीची भीती माणसांच्या मनात किंवा ते एक अनाकलनीय अशा पद्धतीचं विश्व वाटायचं, परंतु नाव this is common असं झालं. पण त्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या योगदान खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या काळामध्ये IVF centre सुरू करण्याची आणि त्यानंतर त्याच्यावरती रिसर्च करण्याची जी काही तुमची सगळीच्या सगळी चिकाटी आहे किंवा तुमचं संशोधनामधलं त्यामधलं महत्त्वपूर्ण काम आहे, हे सगळंच आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. खरं तर आता आपल्या दोन गोष्टी मी या मगाच्या भाषणातून आणि आपल्या सगळ्या चित्रफितीतून बघत होतो. वैद्यकीय सेवा आणि व्यवसाय या दोन गोष्टींमध्ये आता थोडासा फरक व्हायला लागला. मला असं वाटतं की वैद्यकीय सेवा असली तर खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकतो. वैद्यकीय सेवेचा ज्यावेळी व्यवसाय होतो त्यावेळेला मात्र सगळं कॉर्पोरेट लाईफमध्येच आपण सगळेजण जातोय. तुम्ही इथं गेट टुगेदर कुठल्या कुठल्या दोन पिढ्यांचं गेट टुगेदर करताय. आम्हाला अपेक्षित आहे ते हेच अपेक्षित आहे. आजकाल असं झालं की ह्या वैद्यकीय व्यवसायामध्ये इतक्या पद्धतीनं कॉर्पोरेट लाईफ की पेशंट तिथून गेला की त्याचं आणि तुमचं नातं संपलं. परंतु तुमच्याकडं जी पहिल्यांदा मुलगी की ज्याचा जन्म तुम्ही केला होता, रशियातली मुलगी, ती सुद्धा इथं एका युनिटच्या उद्घाटनाच्या निमित्ताने येते. हे जे नातं तुम्ही जोपासलं आहे त्याच्यासाठी निश्चितपणाने तुम्हाला सलाम करावं असं मला वाटतंय. खूप चांगल्या पद्धतीचं काम, खूप चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरच्या एकूणच वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपलं असणारं नाव आणि त्या नावाबरोबर संशोधनाची त्याला असणारी किनार, कारण आपण सगळेच बघतोय कोल्हापुरात आपले सगळे चांगले डॉक्टर्स आहेत, पण संशोधनावर फार काम होत नाही. मला असं वाटतं की हे काम खूप महत्त्वाचं आहे. नवनवीन अशा पद्धतीच्या टेक्नॉलॉजी भविष्यकाळामध्ये सुद्धा वैद्यकीय क्षेत्रामध्ये येत आहेत आणि या येणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सगळ्या टेक्नॉलॉजीमध्ये कोल्हापूरचं नाव जर काय उंचावायचं असेल तर तुमच्यासारख्या सर्व माणसांनी अजूनही खूप पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतंय. आपलं काम चांगलं आहे, आपल्या माध्यमातून सर्व आमच्या लोकांची खूप चांगली सेवा होते. आता मगाशी 2 मिनिटात आलो तर आमचा राम अकोळकर त्यांचे सुद्धा पेशंट, आमचा PA आहे त्यासुद्धा पेशंट, मला वाटतं बहुतांशी तुमचे <laughs> बहुतांशी सगळे लोक हे पेशंट तुमचे असतील. कारण काय की पत्की साहेबांकडे यायचं म्हणजे निवांत व्हायचं. ज्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा डिलिव्हरीचा प्रसंग आहे त्यांनी पत्की साहेबांच्याकडे आले की अगदी म्हणजे एक्सपर्ट हँडकडे गेलं की काय होतंय त्याचा एक अनुभव म्हणजे पत्की साहेबांचं हॉस्पिटल अशी भावना तमाम कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांच्या मनामध्ये आहे. हे काम अजून वाढावं, या माध्यमातून लोकांची खूप चांगली सेवा व्हावी, या माध्यमातून जे डेडिकेशन आपण करताय त्या सगळ्या डेडिकेशनच्या माध्यमातून रिसर्चमध्ये सुद्धा तुमचं काम वाढावं अशा पद्धतीची अपेक्षा मी व्यक्त करतो. आरोग्यमंत्री म्हणून अनेक गोष्टी दररोज समजून घेतोय, माहिती घेतोय, निर्देश देतोय, असं सगळं काम मी करत असतो.
परवा एक माझ्याकडे शिष्टमंडळ आलं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की नॉर्मल डिलिव्हरीज व्हायसाठी आपण काय करायला पाहिजे, कारण हे खरं आहे. आता तुम्ही तरी नाही आहात, पण आता नॉर्मल डिलिव्हरीज लोक विसरले त्याचं. आता सगळ्याच लोकांना नाव सिझरिंग is common, म्हणजे आता सिझरिंग म्हणजेच डिलिव्हरी असं एक लोक पुढच्या काळात म्हणतील की काय अशी परिस्थिती तयार झाली. अशा सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा आम्हा सगळ्यांना अजून, कारण पूर्वीसारखं कष्ट म्हणजे जसा शेतकरी माणूस असायचा किंवा शेतकरी कुटुंबातले लोक असायचे की ते शारीरिक कष्ट करायचे. आता शारीरिक कष्ट कमी झालं, माणसं सगळी एक्झिक्युटिव्ह लाईफ जगायला लागली आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीपासून सुद्धा लोक जवळ झाले. परंतु ज्या गोष्टी नॉर्मल आहेत त्या नॉर्मलच व्हायला पाहिजेत. त्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सूचना आणि आपल्या सगळ्यांचं संशोधन आमच्या सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं, काल मी वाडिया हॉस्पिटलला गेलो. अवयवदानाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं लहान मुलांच्या अवयवदानाचं खूप मोठं काम ते करतायत आणि वाडिया हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला आज पत्की हॉस्पिटलची आठवण झाली, कारण ते सुद्धा एक आमच्या वाडिया हॉस्पिटल हा ट्रस्ट आहे, परंतु त्याला राज्य शासन आणि महानगरपालिकेचे फंडिंग असतं. परंतु तिथल्या सगळ्या लोकांची सेवा करणारा तो डेडिकेटेड स्टाफ बघितल्यानंतर एक लक्षात आलं की बऱ्याच वेळा असं होतं की कॉर्पोरेट अशा पद्धतीच्या हॉस्पिटल्सपेक्षा सुद्धा आपल्या ह्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या सेवा मिळतात. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देत असताना आपल्या हातून अजून अनेक लोकांना खूप चांगल्या पद्धतीच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सगळ्या सेवा मिळाव्यात. त्या सेवांच्या माध्यमातून तुम्ही ज्या पद्धतीची एक चांगलं भावनेनं काम करताय त्या सगळ्या भावनेला मी निश्चितपणाने शुभेच्छा देतो. आणि विशेषतः आता कोल्हापूरचं नातं गारगोटीशी सुद्धा जोडलं त्याबद्दल सुद्धा मला अभिमान वाटतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.